उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वतीने नंदुरबार येथे महिला संवाद मेळावा संपन्न. काल दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता अटल बिहारी वाजपेयी सभागृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वतीने महिला संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला पक्ष उपनेत्या शीतल देवरूपकर, शुभांगी पाटील, संपर्क संघटक नाशिक रीता वाघ हे नंदुरबार येथे दौऱ्यावर आले होते. दौऱ्यावर आले असता आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यानुसार रीना पाडवी यांचे पक्ष संघटक मजबूत असून आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळावी अशी विनंती पक्ष प्रमुखाकडे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख अरुण आप्पा चौधरी, जिल्हा संघटक रीना पाडवी, उपजिल्हा संघटक निर्मला वळवी, दीपाली पंडित वाघ, मनीषा नाईक, भाग्यश्री मॅडम, वंदना सोनवणे, जयश्री गिरासे, उपजिल्हा प्रमुख नंदुरबार अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
विधानसभा में तुम आई सोडा केडो भी तुमा ही आवी आपू महाविकास आघाडी उमेदवार तर या प्रचंड बहुमताकी निवडी द्या आणि आगला आप उद्धव साहेब उले खुर्ची द्या. इतना मा बेन शब्द आई पूरा की हूँ आणि निरीक्षकाने आई विनंती की हूँ, ताई जो भी वेरी जो तुम्हा अंगूर देखाया वेरी, जो चित्र देखाया वेरी, पेन मा नंदुरबार विधान जो नंदुरबार क्षेत्र आहे वो आदिवासी बहुल भाग आहे. ही महिला जेम तेम एक शिवसेना तो एक पक्ष आहे, ते आत्या बाया पदाधिकारी हजर आहे. शिवसेना सोडून केलाच पक्ष नंदुरबार पदाधिकारी ना. आणि त्या वतीने तुम्हा जो अहवाल कार्य अहवाल तुम जो दिहा साहेब ही जो दियो तो आमने हे मान्य री आना माबे बटे संपाऊ. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
इच्छिते की पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने आणि आदेशानुसार आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतोय. स्त्री शक्ती संवाद यात्रा या माध्यमातून हा दौरा करत असताना आमच्या 30 ज्या शिवसेनेच्या उपनेत्या आहेत, वरिष्ठ नेते आहेत, त्यांना महाराष्ट्रातील काही भाग वाटून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आम्हाला देखील उत्तर महाराष्ट्र दौऱ्याची जबाबदारी दिलेली आहे. आम्ही नाशिकपासून सुरू केलं आहे. नाशिक शहर, नाशिक पश्चिम, मध्य पश्चिम आणि नाशिक शहर, तसेच नाशिक ग्रामीण, त्यानंतर मालेगाव आणि नंतर मग नगर, आणि इतकं सगळं करून आज पुन्हा आम्ही धुळे शहर, शिरपूर, सिंदखेडा आणि नंतर आज नंदुरबारपर्यंत आलेलो आहोत. हा दौरा करत असताना विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बघण्यासाठी हा दौरा आहे, जेणेकरून या दौऱ्याच्या माध्यमातून आपली ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महिला संघटना काम करते आहे, महिला आघाडी काम करते, ती महिला आघाडी काम करत असताना त्या तिकडची त्या जिल्ह्यातली महिला आघाडीची बांधणी कशी आहे, संघटनात्मक बांधणी करत असताना त्यांना कुठल्या कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं, कुठल्या कुठल्या अडचणींना तोंड द्यावं लागतं, याचा लेखाजोखा मांडण्यासाठी त्याच पद्धतीने जर आपली संघटनेची बांधणी जिल्हा संघटिकेपासून ते खालती गट शाखा संघटिकेपर्यंत व्यवस्थित आहे की नाही, मजबूत आहे की नाही, जर ती असेल तर ती बांधणी अजून मजबूत कशी करता येईल, अजून जास्तीत जास्त महिला या संघटनेशी कशा जोडल्या जातील आणि जर ही बांधणी नसेल तर मग ती बांधणी करण्यासाठी ती संघटनात्मक बांधणी पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला कशा पद्धतीने प्रयत्नांची पराकाष्ठा करता येईल, अशा पद्धतीने आम्ही लेखाजोखा मांडत आहोत. आणि याच लेखाजोख्यातून आज नंदुरबार येथे आढावा बैठक घेत असताना नंदुरबार जिल्ह्यामध्ये महिला बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, महिला खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आणि संघटनेसाठी काम करत असताना त्या भारावून गेलेल्या आहेत. संपूर्ण पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावे ही एकच इच्छा प्रत्येक आमच्या महिला पदाधिकारीच्या मनात आहे आणि हे करण्यासाठी आमच्या विधानसभेवरती भगवा फडकवणं गरजेचं आहे आणि त्या विधानसभेचा भगवा फडकवण्यासाठी सुरुवात नंदुरबारमधून व्हावी यासाठी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील महिला या प्रयत्नशील आहेत.